जगद्गुरू संत तुकोबाराय महाराजांचा पालखी सोहळा बारामती येथील मुक्काम उरकून नुकताच संसर तालुका इंदापूरकडे रवाना होत असतानाच दुपारच्या विसावासाठी हा पालखी सोहळा काटेवाडी तालुका बारामती येथे विसावला असतानाच त्यांचे ग्रामपंचायत व प्रशासकीय यंत्रणेच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर काटेवाडी येथे असणारे मेंढरांचे गोल रिंगण पाहण्यासाठी सर्व भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. ज्ञानोबा माऊली तुकाराम माऊलीचा गजर करत हा पालखी सोहळा याची देही याची डोळा असा अनुभव या ठिकाणी पाहायला मिळाला. हा पालखी सोहळा संसरकडे रवाना झाला. तत्पूर्वी पावसाच्या शिडकाव्याने वातावरण आनंदी झाले. सर्व वारकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते.
लयच वाटतंय.